तारीख फिक्स, या तारखेला जमा होणार तुमच्या खात्यामध्ये पैसे नुकसान भरपाईच्या अतिवृष्टीचे आत्ता झालेल्या पावसाचे. चला तर बघूया संपूर्ण या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी रोहित स्वागत करतो तुमचं आपला मित्र या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे झालेल्या नुकसानी केवळ 1851 कोटी रुपयाचे देण्यात घोषित मुख्यमंत्री शिंदे यांचे विधानसभेत केले. म्हणजे कालची जी आता हिवाळी अधिवेशनाची बैठक झाली त्यामुळे त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये हा निर्णय एक सांगितला आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी. जेव्हा पाऊस झाला होता तेव्हा ते बोलले होते, तुम्ही तुमची ई पीक पाणी क्रॉप नोंदणी करून द्या तुमच्या मोबाईलवरनं. तेव्हा ज्या लोकांनी 48 तासामध्ये पाऊस झाल्यानंतर क्रॉप नोंदणी केलेली आहे, लक्षात ठेवा 48 तासाच्या ज्यांनी ही नोंदणी केली आहे त्यांनाच हे पैसे मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जर केली नसेल तर आता पुन्हा एकदा याचा टप्पा येतोय. तर तुम्हाला करायचं असेल आपला आता व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, मी तिथून पूर्ण फॉर्म भरून देतो. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि बाकी तुम्ही काही याच्या संबंधित व्हिडिओ बघू शकता की कसं भरायचं काय. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने पुन्हा नुकसान भरपाई मंजूर केली आहे. आतापर्यंत म्हणजे ज्यानंतर आता जे त्यातून वगळले होते त्यांचेही नुकसान भरपाई आहे, त्यांचं नाव आलं तर येतं, नाही तर येत नाही. पण ज्यांनी ई पीक पाणी केले आहे त्यांचं नाव 100% येतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून मी टाकलेला व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, पेमेंट प्रूफ एका जणाला पैसे मिळाले आहे. धन्यवाद.